अँड कंपनी हिला नगरपालिका प्रशासनाने आज पावेतो कोणतीही नोटीस दिलेली नाही आणि नो चंदनमल अँड कंपनीला नोटीस न देता बेकायदेशीरपणे नगरपालिका प्रशासनाने जे सील लावलेलं होतं आणि कुलूप लावलेलं होतं, त्याविरुद्ध भुसावळच्या सिनियर डिव्हिजन या न्यायालयामध्ये आम्ही नगरपालिकेविरुद्ध अ, दावा दाखल केला आणि त्यामध्ये नगरपालिकेने कशा प्रकारे चुकीची पद्धत अवलंबलेली आहे अ, ही बाजू आम्ही भक्कमपणे मांडली. कागदोपत्री आम्ही सगळी बाजू मांडली आणि न- नगरपालिकेच्या विरुद्ध अ, अ, माननीय भुसावळच्या न्यायालयाने आदेश पारित केला आणि बेकायदेशीरपणे लावलेलं सील हे त्वरित नगरपालिकेने उघडून तीन दिवसाच्या आत उघडून खा- अ, रि- अ, ते सील काढून टाकावं आणि नगर वसंत टॉकीज हे थिएटर जे आहे ते सुरू करण्यामध्ये कुठले अडथळा आणू नये अशा प्रकारचे आदेश दिले. आणि तीन दिवसाच्या आत नगरपालिका प्रशासनाने जर सील काढलं नाही तर चौथ्या दिवशी अ, वसंत टॉकीज म्हणजे चंदनमल अँड कंपनी यांनी ते सील काढून टाकावे असे स्पष्ट आदेश न्यायालयाने दिलेले होते. आणि त्याप्रमाणे तीन दिवस पूर्ण झाल्यानंतर चौथ्या दिवशी अ, चंदनमल अँड कंपनी तर्फे वीरेंद्र कुमार लुंकड अ, यांनी ते सील जे आहे ते न्यायालयाच्या आदेशाने.